नमस्कार मित्रांनो, 2 मार्च 2020 रोजी अमेरिकेतील फर्स्ट कोस्ट न्यूजने जी लोक अपंग झाली आहेत किंवा दुसऱ्यावर पूर्णपणे अवलंबून आहेत त्यांचा एक सर्वे केला आणि या सर्वेमध्ये एक धक्कादायक माहिती समोर आली. ती माहिती अशी होती की अमेरिका या देशामध्ये संधिवात किंवा सांध्यांचे आजार हे एखादी व्यक्ती अपंग होण्यामागील किंवा दुसऱ्यांवर अपूर्णपणे अवलंबून राहण्यामागील सर्वात मोठं कारण आहे. आपल्या देशाची परिस्थिती काय वेगळी नाहीये. भारत देश फक्त लोकसंख्येच्या बाबतीतच नाही तर हाडाच्या आजारांच्या बाबतीत सुद्धा जगात एक नंबरला पोहोचलेला आहे. जर तुम्हाला शरीरात सतत कुठे ना कुठे वेदना होत असतील, दातांचा सतत काही ना काही प्रॉब्लेम होत असेल, नखं लवकर खराब होत असतील, शरीरात विकनेस वाटत असेल तर ही सर्व लक्षणं आपली हाडे कमकुवत झाल्याची आहेत. पण तुम्हाला घाबरायची गरज नाहीये, कारण या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी शेअर करणार आहे हाडं कमकुवत व्हायची अशी कारणं जी आपल्याला कधी कोणी सांगत नाही. त्याचबरोबर आपण समजून घेणार आहोत काय खायला पाहिजे आणि काय नाही खायला पाहिजे की जेणेकरून आपले सांधे आणि आपल्या हाडांची रचना मजबूत आणि ताकदवान राहील. त्याचबरोबर व्हिडिओच्या शेवटी मी तुमच्याशी शेअर करेल एक आयुर्वेदिक उपाय जो तुम्ही सलग 3 महिने केलात तर तुमच्या हाडांची घनता तर वाढणारच आहे, पण त्याचबरोबर आपली हाडे एवढी मजबूत होतील की संधिवात आणि हाडांची ठिसूळता हे प्रॉब्लेम आपण कायमचे विसरून जाऊ. चला तर मग व्हिडिओची सुरुवात करूयात. मी हेल्थ व्हॅल्यूमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. आपल्या शरीराचा संपूर्ण भार आपल्या हाडांवर टिकून असतो. जर हाडेच कमकुवत झाली तर पूर्ण शरीरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे त्रास जाणवायला लागतात. जर सर्वसाधारणपणे बघितलं तर कमकुवत हाडांमुळे लोकांना 3 प्रकारचे त्रास सहन करावे लागतात. पहिला त्रास म्हणजे इन्फ्लामेशन, म्हणजेच अंतर्गत सूज. ज्या वेळेस हाडांमध्ये आणि सांध्यांमध्ये इन्फ्लामेशन चालू होते त्यावेळेस शरीर वेदनेच्या स्वरूपात त्याचे सिग्नल आपल्याला द्यायला लागतं आणि आपण जर पेन किलर खाऊन या सिग्नलला दाबून टाकलं तर हेच इन्फ्लेमेशन पुढे जाऊन संधिवात, हाडांची झीज यासारख्या गंभीर आजारांचे स्वरूप धारण करतं. दुसरा त्रास म्हणजे हाडाची ठिसूळता. हे तेव्हा होते ज्यावेळेस आपण वेळी अवेळी चुकीचा आहार घेतो, चुकीची लाईफस्टाईल जगतो. त्यावेळेस आपल्या रक्ताचा pH acidic होतो आणि रक्ताला पुन्हा संतुलित करण्यासाठी शरीर हाडांमधलं कॅल्शियम वापरायला लागते. त्यामुळे आपली हाडं ठिसूळ व्हायला लागतात आणि त्यांचा आकार सुद्धा कमी व्हायला लागतो. शरीरामध्ये लवकर थकवा येतो, चालण्यावर हालचाल केल्यावर शरीरामध्ये वेदना व्हायला लागतात, शरीराची रचना बिघडते, छोट्याशा अपघाताने पण हाडे फ्रॅक्चर होतात. हाडांसंबंधित तिसरा प्रॉब्लेम जो लोक फेस करतात तो म्हणजे हाडांमधलं वंगण कमी होणं. म्हणजे सांध्यांमधल्या हालचालीसाठी जो तेलासारखा चिकट पदार्थ पाहिजे असतो तो शरीरामध्ये बनत नाही. हे तेव्हाच होते ज्यावेळेस आपल्या सांध्यांमधला कुर्चा, ज्याचं हाडांना कोणत्याही धक्क्यापासून वाचवणं आणि सुरक्षित ठेवणं हे काम असतं, तो पुढच्या दिवसेंदिवस डिजनरेट व्हायला लागतो.
त्यामुळे दोन्ही हाडांची जी टोकं असतात ते एकमेकांना घासायला लागतात आणि सरळ आणि स्पष्ट शब्दात बोलायला गेलं तर सांध्यांमध्ये कोरडेपणा यायला लागतो. तुम्ही अनेकदा नोटीस केलं असेल की लोक जेव्हा उठबस करतात किंवा कोणतीही हालचाल करतात त्यावेळेस त्यांच्या गुडघ्यातून कटकट असा आवाज येतो. हे या कोरडेपणाचं सुरुवातीचं लक्षण आहे. मित्रांनो, आपण ज्यावेळेस हाडांबद्दल बोलतो त्यावेळेस सर्वात पहिल्यांदा नाव येतं ते म्हणजे कॅल्शियमचं. आणि calcium हे असं खनिज तत्व असतं जे आपल्या हाडांना ताकद आणि घनता प्रदान करतं. आपल्याला माहीत आहे की जर शरीरामध्ये कॅल्शियमचं प्रमाण कमी झाले तर हाडे बारीक व्हायला लागतात. पण हे लक्षात घेतलं पाहिजे की व्हिटॅमिन डी, मॅग्नेशियम आणि प्रोटीनसुद्धा हाडाच्या मजबूतीसाठी तेवढंच महत्त्वाचं असतं. आता जर आपला आहारच योग्य नसेल तर अशा केसमध्ये आपल्या हाडांना जे पोषणमूल्य मिळाले पाहिजे ते मिळणार नाहीतच. पण अनेकदा सर्व काही योग्य असून सुद्धा लोक अशा काही चुका करत असतात की ज्यामुळे आपलं शरीर या महत्त्वाच्या पोषण मूल्यांना ग्रहण करू शकत नाही. जसं की सर्व डाळी आणि कडधान्यांमध्ये प्रोटीन, मॅग्नेशियम, calcium हे सुयोग्य प्रमाणात असतात, पण आपण या डाळींना न भिजवता डायरेक्ट शिजवतो. अशा वेळेस डाळींमध्ये जे वेगवेगळ्या प्रकारचे अँटीन्यूट्रिएंट्स असतात ते या मिनरल्स बरोबर बाइंड होतात आणि ही पोषणमूल्ये शरीरामध्ये प्रत्येक पेशीपर्यंत पोहोचू देत नाही. त्यामुळे मूग, हुलगे, मटकी, उडीद, हरभरा, छोले, राजमा, तूर या डाळी व कडधान्ये आपल्याला नियमितपणे आहारात पाहिजेतच, पण आधी त्यांना कमीत कमी 6 तासांसाठी भिजवलं पाहिजे. त्यांना मोड आल्यानंतर खाल्ल्यास त्याचा आणखी उत्तम परिणाम होतो. त्याचबरोबर चहा, कॉफी, तंबाखू, अल्कोहोल यांचं नियमित सेवन केल्यास आपली हाडे कमी वयातच कमकुवत होतात. खास करून आपण जेवण झाल्यानंतर लगेच चहा, कॉफी किंवा तंबाखूचं सेवन करत असाल तर त्यांच्यामध्ये असलेल्या टॅनिन, कॅफीन, निकोटीन यासारख्या पदार्थांमुळे प्रोटीनच्या ॲब्झॉर्प्शनमध्ये अडथळा निर्माण होतो आणि आपल्या हाडांचा 50% भाग प्रोटीनपासूनच बनलेला असतो. दूध, दही, पनीर यांच्यामुळे आपल्याला प्रोटीन तर मिळणारच आहेत, पण त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात कॅल्शियमसुद्धा मिळणार आहे. अजून एक चूक लोक करतात की ते न भिजवता ड्रायफ्रूट खातात. मित्रांनो, बदाम, काजू, अक्रोड, शेंगदाणे या सर्वांमध्ये हेल्दी ॲसिड्स असतात, त्यामुळे सांध्यांचा कोरडेपणा कमी होऊन त्यांच्यामध्ये पुन्हा वंगणाची निर्मिती व्हायला लागते. पण आपण त्यांना न भिजवता खाल्ल्याने हाडांमध्ये पुन्हा कोरडेपणा आणि सांध्यांमध्ये ते दाह निर्माण करतात. जर आपण रोज 5-6 बदाम रात्रभर भिजवून त्याचं साल काढून खाल्ले तर आपल्या हाडांची रचना पुन्हा बळकट होते. त्याचबरोबर अनेक लोक असे असतात की जे वजन कमी करण्याच्या नादात तेल खाणंच बंद करून टाकतात. मित्रांनो, हे आपल्या हाडांच्या रचनेसाठी अजिबात योग्य नाही आहे. कॅल्शियमच्या ॲब्झॉर्प्शनसाठी सुद्धा तेलाची किंवा तुपाची गरज असते. त्यामुळे आपल्याला असं दिसतं की अनेक लोक जे वेगवेगळ्या कॅल्शियमच्या गोळ्या पाण्याबरोबर घेतात त्यांचं calcium अनेक वर्षानंतर कमीच असतं. त्याउलट कॅल्शियमचे सप्लिमेंट घेऊन त्यांना किडनी स्टोन किंवा पचनाचे विकार व्हायला लागतात. हां, एक गोष्ट पक्की आहे की तुम्ही सर्व प्रकारचे रिफाईंड तेल खाणं, रिफाईंड ऑइल खाणं आजच्या आजच बंद केलं पाहिजे आणि त्याच्याऐवजी देशी गाईचं शुद्ध तूप किंवा लाकडी घाण्यावरचं तेल खाल्लं पाहिजे. रोज शरीराला 4 चमचे तेल किंवा तूप मिळालं पाहिजे, त्यापेक्षा जास्त तेलाची शरीराला गरज नसते. त्याचबरोबर सगळ्या प्रकारचे सॉस, आंबट पदार्थ, तळलेले पदार्थ, पाणीपुरी, वडापाव, सगळ्या प्रकारचे मैद्याचे पदार्थ आजच्या आजच बंद केले पाहिजे. यांच्या सेवनाने हाडं आतून झिजायला लागतात. पण मित्रांनो, चिंता करायची अजिबात गरज नाहीये, कारण आज मी तुम्हाला एक असा आयुर्वेदिक उपाय सांगणार आहे की जो फक्त तुमच्या हाडांना मजबूतच ठेवणार नाही, तर कोणत्याही प्रकारचा संधिवात किंवा हाडांच्या वेदना या मुळापासून दूर करेल. या उपायासाठी लागणारा पदार्थ मिळायला सोपाच नाहीये, तर आत्तासुद्धा तुमच्या किचनमध्ये हा पदार्थ असणार आहे. तो पदार्थ म्हणजे तीळ. तीळ हे पांढरे किंवा काळे कोणतेही चालतील. मित्रांनो, काळ्या तिळामध्ये पांढऱ्या तिळापेक्षा जास्त calcium असते. जर तुम्ही तिळाचा नियमितपणे वापर करत असाल तर त्याच्यामध्ये असणारा एक खास प्रकारचा अल्कलॉइड घटक, ज्याला आपण सिसोमिन असं बोलतो, हा घटक अँटीऑक्सिडंट आणि अँटी इन्फ्लामेटरी असतो. अल्कलॉइड हा घटक सांध्यांच्या किंवा स्नायूच्या वेदनेला कमी करतो आणि त्यामुळे आपल्याला जिने चढउतार करताना, कोणतीही हालचाल करताना ज्या वेदना होतात त्याला खूप आराम मिळतो. जर तुम्हाला रोज तिळाचा वापर करायचा असेल तर आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जर तुमची उष्ण प्रकृती असेल तर दररोज 1 चमचा आणि जर शीतल प्रकृती असेल तर दररोज 2 चमचे आपल्याला तिळाचा वापर करायचा आहे. तिळाचा वापर करण्यासाठी नॉनस्टिक तव्यावर तीळ हलकेसे भाजून घ्यायचे. भाजताना ते सतत हलवत राहायचे. जेव्हा ते हलकेसे रोस्ट होतील, त्याचा रंग हलकासा गोल्डन ब्राऊन होईल, त्याच्यातून एक छानसा सुगंध येईल, त्याच्यानंतर ते काढून आपण खाऊ शकतो. त्याचबरोबर सेवन करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की तिळाचा प्रत्येक घास कमीत कमी 60 वेळा चावला गेला पाहिजे. जर आपण तीळ चावून चावून खाल्ले नाहीत तर दुसऱ्या दिवशी टॉयलेटच्या द्वारे सर्व तीळ न पचता शरीराच्या बाहेर जसेच्या तसे पडतात व आपल्याला त्याचा काही उपयोग होत नाही. मित्रांनो, कदाचित तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पण तिळांमध्ये दुधापेक्षा 8 पट जास्त calcium असतं आणि तीळ मॅग्नेशियमचा सुद्धा एक उत्तम स्रोत आहे. त्यांच्या नियमित सेवनाने तुमच्या सांध्यांची सूज कमी होते, सांध्यांमधलं वंगण वाढायला लागते, ज्यामुळे आपल्या हाडांचं घर्षण न होता आपण सर्व प्रकारच्या हालचाली करू शकतो. तीळ आपल्या हाडांमधील खराब कूर्चाला देखील रिपेअर करतात. तुम्ही या तिळाचं दुधाबरोबर सेवन केल्यास त्याचा आणखी फायदा होतो. तीळ सकाळीही सेवन करू शकता किंवा आपण संध्याकाळी खाऊ शकता. त्याचबरोबर तुम्हाला डायबिटीस नसल्यास तुम्ही तिळाचे आणि गुळाचे लाडू सुद्धा खाऊ शकता. गुळामध्ये फॉस्फरस, मॅग्नेशियम असतो. त्याचबरोबर गुळाचा स्वभाव गरम असल्यामुळे वातदोष घालवायलाही त्याचा फायदा होतो. त्यामुळेच पूर्वीच्या काळापासून आपल्या संस्कृतीमध्ये संक्रांतीला तिळगुळ द्यायची प्रथा आहे. जर डायबिटीस असेल तर गुळाऐवजी आपण शेंगदाण्याचे आणि तिळाचे लाडू बनवू शकतो.
मित्रांनो, जर आपल्याला शुगर असेल तरीही आपली हाडे कमकुवत होतात. त्यामुळे आपल्या जीवन पद्धतीत आणि आहारात योग्य ते बदल करून आपल्याला शुगर नियंत्रित ठेवायची गरज आहे. आपण भाकरी बनवताना पण ज्वारीच्या किंवा बाजरीच्या किंवा नाचणीच्या भाकरीवर वरतून तीळ पेरून खाऊ शकतो. चपाती तयार करताना पण आपण तीळ पेरू शकतो. तीळ टाकून दिलेली वांग्याची भाजी फारच छान लागते. मित्रांनो, 3 महिने आपण या गोष्टींचा नक्की वापर करा आणि तुमच्यात काय बदल झाला आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, काही नवीन समजला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना आणि गरजू व्यक्तीला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणखी माहितीसाठी आपण आपल्या जवळच्या आरोग्य शाखेला भेट देऊ शकता. मी आहे तुमचा आरोग्य मित्र सुजित साळुंके. धन्यवाद.